गुड मॉर्निंग, कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. आता सकाळचा टाईम झाला आहे, साडेदहा वाजलेले आहेत, साडेदहा अकरा वाजलेले आहेत. मला टाईम पण तेवढा माहीत नाही, पण आरोहीला अंगणवाडीमध्ये नेऊन दिलेली आहे मी आणि राम खेळून राहिलेला आहे. आणि माझे पूर्ण कामं झालेले आहेत, सर्व आवरून घेतलेले आहे, जेवण सर्व झालेलं आहे. आता रिकामी होतीच, कामं झालेलेच आहे. तर मी म्हणली केस धुतलेलेच होते आणि थोडे वाढलेले आहेत केस, तर म्हणली केसाला तेल पण लावून घ्यावा, नाहीतर मग जसं मुलं राहिले तर मग ते आपले केस राहून जाते. आणि कसं लग्नाच्या अगोदर कसं दोन तीनदा असे हप्त्यातून केस धुतल्या जाते, धुत होती मी अगोदर दोन तीन वेळा तर धुतच होती हप्त्यातून. पण आता असं असते ना, ते का घाईघाईमध्येच आंघोळ करावं लागते आणि कसं मुलांच्या घाईमध्ये आंघोळ पटपटच करावं लागते आणि केस पण धुवायला काही वेळ भेटत नाही. आता हप्त्यातून एक नाही तर दोनदाच होऊन जाते, नाहीतर अगोदर दोन तीनदा ना तीन चारदा असं होतच राहा. म्हणजे जेव्हा आपली इच्छा राह राहिली धुण्याची केस तेव्हा आपण अगोदर धुत राहत होतो लग्नाच्या अगोदर. पण आता तसं नसते, लग्न झालं की झाला जिम्मेदारी पण वाढते आपले, तर तेवढं काही आपल्याला हे लावायला भेटत नाही तेल आणि काही नाही, केस पण करायला भेटत नाही. कारण की आपण केस करायला गेलो तर लहान मुलं पण येतात जेवढा जेवढा आणि करू पण देत नाही. आणि कसं काम राहते त्याच्यामध्ये व्यस्त राहिलं तर मग आपण आपले केस पण करू करत नाही आणि जसं तसंच राहिले जाते. तर आता केस पण करून झालेले आहेत आणि कानातल्याची पूर्ण ठेपी पडलेली होती, कानातल्या एका साईडचा पडलेला आहे, तर मग कानातले घालतच नव्हती मी. तर आता कानातले दोन आहेत ठेवलेले पिवळ्या कलरचे, ते पण आता कानात घालून घेते, म्हणजे चांगला नाही वाटत जर कानात नाही लावलेला तर. आणि इकडे राम खेळून राहिलेला आहे आणि कानामध्ये घालून घेते मी. मग नंतर आरोहीला पण आणायला जायचं आहे अंगणवाडीमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघत जा शेवटपर्यंत. आणि जे नवीन असेल चॅनलवरती ते चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. तर दीड वाजलेले आहेत आणि मी आलेले आहे आरूच्या अंगणवाडीमध्ये तिला नेण्यासाठी. आणि ते आता सुट्टी पण झालेलीच आहे. आता कसं अंगणवाडीमध्ये अगोदर खिचडी सोजी खायला देतात, नंतरच सुट्टी दिल्या जाते. आणि रामला पण सोबत आणलेली आहे, कारण की तो उठलेलाच होता, त्याची पण झोप झालेलीच आहे. तर इथे एक मुलगी रडत होती, तर त्या मॅडमनं तिला खुर्चीवरती बसवला होता. तर आता तिला तिला खिचडी खाऊ देते, नंतर घराकडे जाऊन आम्ही. तर इकडे दुपारचे दोन तीन वाजलेले आहे आणि सकाळी मी बनवलेली होती उसळ चण्याचा, तर थोडे चणे ठेवलेले होते भाजण्यासाठी तव्यावरती. तर आता गरम तवा झालेला आहे, तर छान अशी भाजू देणार आहे. याच्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहे मीठ आणि तिक तिखट पण टाकणार आहे, पण आता नाही टाकत तिखट, कारण की तिखट संपलेला होता आणि दुसऱ्या डब्यामधून काढायचा होता, पण मला आता त्रास येत होता म्हणून मी काढले काही नाही तिखट, फक्त मीठ आणि तेलगिन टाकून अशी भाजलेली आहे, तरी पण चांगले लागते मीठाने तेल लावून असं टाकलेले छान लागते ते खायला पण. तर इकडे तीन वाजलेले आहेत आणि कसं नखं पण या दोघांचे वाढलेले होते. मी आपले नखं तर काढून घेतलेली आहे आणि दोघांचे पण काढायचे होते नखं, रामचे आणि गुड्डांचे. तर अगोदर म्हणली यांचे नखं पण काढून घ्यावा. कसं लवकरच तर लहान मुलांचे नखं वाढते, तर काढले तर बरं राहते, नाहीतर कसं त्यांचेच नखं आपल्याला रुततेत. आणि रामचे तर नखं लवकरच वाढतात असे, आणि त्याचेच नखं जास्त माझ्या डोळ्याला रुतले. दोन तीन वेळा झालं त्याचे नखं मला डोळ्यालाच जास्त रुतलेले आहेत. आरोहीचे नाही पण रामचे खूप वाढतात नखं. अगोदर आरोहीचे काढून घेते, नंतर रामचे काढून देते नखं. हाय सर्वांना, पण दोघांचे पण इकडे नखं काढून झालेले आहे. तर मी लसण शिलायला घेतलेली आहे. तर आता पूर्ण लसण शिलून घेते. कसं वाटलेलं अद्रक लसणाचं पेस्ट प्रत्येक भाज्यामध्ये टाकायला बरं होते. तसं मी प्रत्येक भाज्यामध्ये टाकत नाही, मोजक्याच भाज्यामध्ये अद्रक लसणाचं पेस्ट टाकते. मग वाटलेलं बरं राहिलं तर मग टाकायला पण बरं होऊन जाते. मग जर वाटलंच नाही राहिला वेळेवर वाटायला, मग कसं मग घाईघाईने होते मग. आणि मी पाट्यावरतीच वाटते, काही आमच्या घरी काही मिक्सर वगैरे नाही आहे, तर प्रत्येक मला काही वाटायचं राहिलं तर पाट्यावरतीच वाटते. आणि तो पाटा आहे काकूच्या घरचा, आमच्या घरचा पण नाही आहे. तर आम्ही इथे राहायला आलो, अगोदरपासूनच ठेवलेला होता. तर आता आमच्या वापरामध्ये आहे तो पाटा, तर मीच वापरते जास्त, काकू काही वापरत नाही. तर इथे पूर्ण आता लसणाचे पाकळ्या पूर्ण काढून घेते आणि त्यानंतर वाटायला सुरुवात करते मी.
तर लसण पूर्ण शिळून झालेला आहे आणि बघू शकता अद्रक लसणाचा पेस्ट करून ठेवलेली, म्हणजे किंवा पण आपल्याला भाजीमध्ये टाकता येते. पण मी जास्त काही अद्रक लसणाचा वापर करत नाही प्रत्येक भाजीमध्ये. जे ज्या भाजीमध्ये मला पाहिजे त्याच भाजीमध्ये मी अद्रक लसणाच्या पेस्टचा वापर करते. तर ठेवून देते मी झाकून. ते गॅसचं पण पुसलेलं आहे. आणि भांडे सकाळचे लावायचे, दोन टोपले भांडे बघू शकता. तर ते भांडे पण लावायचे राहिलेले आहेत. का करते नाही, पाऊस येत आहे बारीक, कपडे काय वाढत नाही, पाऊस नुसता येते, खूपच पाऊस येते.
तर बघू शकता भांडे दोन टोपले आहेत, म्हणजे मी दुपारलाच भांडे घासून ठेवलेले आहे आणि भांडे पण वाढलेले आहेत मस्त असे. आणि इकडे आरोही पण भांडे आणून देऊन राहिली आणि राम पण आणून देत आहे एक एक चम्मच आपल्या हाताने, जसं त्याला उचलते ते तेवढे तो आणते. तोही कॉपी करते आपल्या बहिणी, जसं आपण काही करत राहिला तसं तो करण्याचा प्रयत्न करते. तर आता मी पूर्ण भांडे रॅकमध्ये लावून घेते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून पण नक्की सांगत जा. हा इकडे भांडे पण पूर्ण रॅकमध्ये लावून झालेली आहेत. तर आता जागा झाडून घेते पूर्ण, दिवाण पण व्यवस्थित केलेलाच आहे. तर आता काही त्यांनी काही पसरलेलं काही केलं नाही, त्यांना म्हणजे दोघांना पण दिवाणावरती असं बसवलीच नाही, म्हणून ते व्यवस्थित आहे दिवाण असं. आता पूर्ण झाडून घेते घर आणि बाहेरचं पण झाडून झालेलं आहे अंगण. आता पाऊस काही येत नाही तर अंगण झाडले मी बाहेरचं. आता घेतली आहे वालाच्या शेंगा त्यांनी आणलेल्या बाजारातून. तर आता मोडून पण घेते वालाच्या शेंगा. आणि राम तिकडे बाहेर जात होता तर मी त्याला बरोबर जाऊ दिली, कारण की तो पायरीवरून जात होता, तर खाली उतरवून दिली. तर आता शेंगा मोडायला घेतलेली आहे. तर सकाळी भाजी करायला बरं होऊन जाते.
वाल्या शेंगाची भाजी बनवणार आहे सकाळला. तर एवढे मोडून ठेवला तर सकाळला म्हणजे घाई होत नाही आपल्यालाच, म्हणजे लवकर होते आपलंच काम. म्हणून मी मला कोणता म्हणजे काही स्वयंपाकाचं काही करायचं राहिला सकाळला, शेंगा नाहीतर काही पण आपल्याला मोडायचं राहिलं आहे तर मी अगोदरच करून घेते सायंकाळला, नाहीतर दुपारला जेव्हा मला वेळ भेटते तेव्हा. मग सकाळला टिफिन वगैरे करायला, भाजी करायला बरं होऊन जाते शेंगाची भाजी, नाहीतर कोणती पण आपल्याला कोणता पण काम असू द्या. तर आता पूर्ण मी शेंगा मोडून घेते. आणि आरोही आहे काकूच्या घरी टी व्ही पाहून राहिलेली आहे. तिला टी व्हीचा मोठा छंद, मोबाईल पण पाहायसाठी करते, पण तिला काही जास्त मोबाईल देत नाही मी. रात्रीला फक्त पाच दहा मिनटं देते मोबाईल, नाही तर देते पण नाही तिला. तर आता मोडून घेते पूर्ण मी शेंगा. बघू शकता सर्व शेंगा मोडून झालेला आहे. आणि ते पाणी गरम मांडलेले आहे, म्हणजे डबकी धुण्यासाठी गरम पाण्यानेच फिल्टरच्या पाण्याची डबकी मी धुते. आणि आज फिल्टरचं पाणी संपलेलंच आहे, दोन तीन गडवे असे पाणी आहे. तर ते सायंकाळला आल्यानंतर ते आणणार आहेत, म्हणजे कंपनीतून आल्यानंतर. तर गरम पाण्याने मी डबकीला धुवून घेते.
आरोहीचे पप्पा पण कंपनीमधून आलेले आहेत आणि भात पण मांडलेले, भात पण खदरी असं आलेलं आहे. तर आता मी चमच्याने खरवडून घेते या भाताला. तर सकाळची भाजी पण आहे कोवळ्याची, पण ते काही खाणार नाही, कसं त्यांना जास्त अद्रक लसणाची पेस्टची भाजी आहेत काही जमत नाही. आणि ते बसलेले आहेत खाली आणि दोघं भाऊ बहीण मस्ती करून राहिले आहेत, दिवाणावरती ए बी सी डी वाजून राहिलेले आहेत. तर अशी असते दोघं ब-, बहीण भावाची मस्ती. तर इकडे टमाटर मिरची भाजून घेतलेले आहे आरोहीच्या पप्पांना, म्हणजे चटणी करून देणार आहे ते वाटून. तर वाटून घेते या चटणीला. पण अगोदर हे आहे ते टमाटरचे म्हणजे जे आपले फुलपटं जे आता मी भाजलेले आहे तेलामध्ये ताव्यावरती, तर जे फुलपटं आहेत ते मी आता काढून घेते आणि वाटायला सुरुवात करते मी. इथे बघू शकता टमाटर पण छान असे तेलामध्ये छान असे शिजलेले सारखे आहेत आणि मिरच्या पण आहेत. तर याचे आता फुलपट मी काढून घेते टमाटरचे आणि मिरचीचे पण. आणि भात पण असा शिजलेलेच आहे, दोन तीन मिनिटे शिजू देणार आहे भाताला.
शकता सर्व ते फोलपट म्हणजे सालपट काढून झालेले आहेत टमाटरचे. आता मी पाट्यावरती वाटून घेते आणि दिवाण पण व्यवस्थित लावलेली आहे. नुसती पसारा करून ठेवते आणि इकर वाकर करून ठेवते दोघं पण. हा पिल्लू माझा, हा मीठ घेते, मीठ मीठ मग नंतर सांबार टाकेल. तेव्हा पाट्यावरती पाटा बघा काढून ठेवलेली आहे पाटा.
तर मी बाहेर आली आहे वाटण्यासाठी, म्हणजे दरवाजाच्या बाहेर असं ठेवलेलं आहे पाटा आणि दोघे भाऊ बहीण आलेले आहेत माझ्या मागे मागेच. तर कसं आपण जिथं जातो तिथं आपले मुलं पण येतात आपल्या मागे मागे आणि राम पण बघून राहिलेले वाटत आहे तर मी. तर इकडे आरे पण बसलेले आहे दरवाजामध्ये. तर बाहेरच असं लाईट लावलेला आहे आरोच्या पप्पांनी. कसं अंधार राहते इथे, तर मग उजेड काही दिसत नाही. आतमध्ये आतमधीचा जो लाईट आहे तर आतमधीचा लाईट बाहेर काही उजेड येत नाही, तर मग बाहेरच यांनी लाईट लावलेला आहे. बरं होते वाटण्यासाठी, कोणतं काम करण्यासाठी बाहेर.
तर बघू शकता इथे वाटून झालेली आहे. आता थोडा जिरा आणि मोहरी टाकून तडका देऊन देते. बाबा राहू दे.
हांडल उंदीर बोलो का उंदीरले, बोलो का उंदीरले, बोलू का उंदीर म्हणला तर भेटते टाकू एकदा उडलं ते पोळी आहे काय पाहिजे. तर इथे गरम तेल झालेला आहे. आता मोहरी थोडी टाकून देते, मोहरी आणि जिरा. मीठ तर अगोदरच टाकले याच्यामध्ये. छान तडतडू दिली तेलाला या मोहरीला. मागे तर दिवा आणि जिरा मोहरी चिरलेला आहे याच्यामध्ये. हे आता आहे चिरलेला पेस्ट.
तर इथे तेलामध्ये जिरा मोहरी टाकलेली आहे आणि सर्व छान असं तेलामध्ये तडतडलेली आहे जिरा मोहरी. आणि आता जे वाटलेले ना टमाटर आणि मिरची ते पण वाटलेले पूर्ण आता याच्यामध्ये टा टाकली मी. आणि बारीक चिरलेले सांबार धुवूनच आणलेली आहे मी. तर आता याच्यामध्ये बारीक चिरून पूर्ण आता सांबार टाकून घेते आणि मिक्स करून घेते. आरोहीच्या पप्पाला खूप आवडते अशी चटणी, तर मी अशीच करते म्हणली, साधारण असं काही वाटणार नाही म्हणली, हातानंच असे मिक्स करून घेते म्हणली. पण वाटलेलं चांगलं वाटते खायला पण. आणि आरोहीला भूक लागली होती तर ते केळ मागत होती, तर तिला केळ दिलेली आहे.
छान दिलेली आहे. आणि आरेचे बाप्पा गेले आहेत त्या काकूच्या घरी, लाडकी बहीण योजना फॉर्म भरून द्यायचा कोणाचा तर त्या काकूचा, तर तिकडेच गेले आहेत ते. माझा तर भरून झाला, अप्रुव्हल पण भेटलेला आहे. <laughs> पैसे जमा होतील एकोणीस तारखेला होते, माहित नाही केव्हा होते तर. ना केळ खाऊन राहिली. काऊन काय झाला? तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता जेवण तर वाढतच आहे, कारण की सकाळची भाजी आहे कोवड्याची, तुम्हाला दाखवून पण देते. आणि ते काही आता सकाळची भाजी खाणार नाही कोवड्याची, तर मग त्यांना बनवून दिली चटणी टमाटरची कोवड्याची भाजी एवढी सारी. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये. कुठं बाय का वा केळ खाऊन राहिले, जेवण कर म्हणजे ते केळ खात आहे. आणि असं वातावरण आहे बाहेर, असं कपडे तर काहीच वाळले नाही, न ओले. पूजा झाली आहे माझी. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये छान अशा. Bye bye.